आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. एक पाऊल माणुसकीसाठी उचलले साहेबान जागीरदार यांनी. दिनांक अठरा जानेवारी रोजी नगरमधील गंगा उद्यान जवळ रात्री रस्त्यावर निर्वस्त्र अवस्थेत असलेली ज्येष्ठ महिला रस्त्याच्या कडेला कुडकुडत असताना या मातेच्या अंगावर मायेची शाल राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष साहेबान जागीरदार यांनी पांघरली. त्या महिलेला अनेक ठिकाणी जखमा पण झाले होते. तत्काळ रुग्णवाहिका बोलावून जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी त्यांनी दाखल केले. प्रतिनिधी महेश कांबळे, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.